त्यांच्या आयुष्याची होळी झालेली आहे. कसली कधी भरलेली तर कधी रिकामी आमची झोळी. अशाच एका संध्याकाळी मामा आले दारी, घेऊन आले सोबत विकासाची वारी. दिवा लावला पालावर, हसू म्हणले गालावर. दिवा लावला पालावर, हसू म्हणले गालावर. सकाळी मामानी ह्यांनी सगळ्यांनी सरण आणून ठेवलेलं असते रोजचं. सकाळी आणले सरण, दुपारी दिली डाळ मामानी, रात्री केले वरण. पण त्या दिवशी त्या म्हातारीच्या पापण्यामध्ये साचले होते धरण. कालचं जे सगळ्याच्या डोळ्यात होतं ना साहेब, ते कुठेतरी व्यक्त करावं वाटलं आणि माझं सुद्धा हृदय भरून आलं ते कालचं सगळं पाहून. आणि मग तिथे एक वचन दिले साहेबांनी, तिथे एक वचन दिलं, समस्या असली कितीही गंभीर, मामा तुमचा आहे खंबीर. समस्या असली कितीही गंभीर, मामा तुमचा आहे खंबीर. नियतीने कितीही करू द्या घात, मामाशी राहील आयुष्यभर साथ. तर अशा प्रकारे म्हणजे तुमचा हा मामा, लोक मामाच्याच जातात पण मामा तुमच्या दारात येऊन काल दिवाळी ह्या ताई रडतायत, ह्या हा आशीर्वाद महत्वाचा सर. अनेक लोकप्रतिनिधी झाले असतील, पुढेही होतील, एवढा संवेदनशील मनाचा लोकप्रतिनिधी आमचा आहे. आम्हाला सार्थ अभिमान आहे. टाळ्या झाल्या पाहिजे साहेबांसाठी. आणि आता मी तांबे सरांना विनंती करेन की थोडंसं आपल्या कामाबद्दलचा एक आढावा प्रमुख पाहुण्यांना आपण देऊया.
संपूर्ण आढावा आपण काय करतो.